नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. येणाऱ्या 21 मार्चपासून तर 25 मार्चच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मुसळधार अवकाळी पावसाची शक्यता, सोबतच काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आपण सविस्तर आढावा घेणार आहोत कोणत्या भागामध्ये आपल्याला अवकाळी पाऊससोबत गारपीट बघायला मिळू शकते. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूरमध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊससोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. जोर थोडा कमी राहील. कामपट्टी, वाघोली, परशिवनी, सावनेर, बडेगाव, उमरी, बिछवा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी मात्र विजांचा गडगडाट जास्त राहील. नागपूरपेक्षा जोर थोडा जास्त आहे. भंडारा जिल्ह्याकडे जोरदार अवकाळी पावसाची शक्यता भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आहे. भंडारा, वारथी, चिखली, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, तुमसर, मौदा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी वादळी वारी, विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जर बघितलं तर उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगाव, अडियल, लखनी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे 21 मार्चपासून तर 25 मार्चपर्यंत. आणि गोंदियाकडे जर बघितलं तर गोंदिया जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता गोंदिया, आमगाव, गोरेगाव, चांगझरी, राजेगाव तसंच लांजी हा जो सर्व काही परिसर, साखरीतोळा, देवरी, साकोली, लखनी या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तसंच हा जो लगतचा परिसर आहे दुर्ग, राजनंदगाव, डोंगरगड या सर्व परिसरामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतो. आणि गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊससोबत गारपीट होण्याची शक्यता देखील या ठिकाणी आहे. मुरुमगाव, कापसीकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकताय 21पासून तर 25 मार्चच्या दरम्यान. तसेच गड हा जो काही परिसर आहे गडचिरोली, शिंदेवाही, मूलच्या, मोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये आपल्याला 21पासून तर 25 मार्चच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, चंद्रपूरकडे जर बघितलं तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, वरोरा, चारगाव बीके या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. चारगाव बीके, चिमूर, मूल शिंदेवाही या परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि तसंच यवतमाळकडे जर बघितलं तर वणी, कायर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, जोर जास्त राहील. पतनबोरी, पेंढारी, पांढरकवडा, परवा, घाटंजी, करंजी, मोहाडा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर जास्तच आहे. तसंच या ठिकाणी रोई, जवई, आर्णी, द्यानी, साखरी, दिग्रस, दरवा, लखेड, यवतमाळ, जोधमोहा, कलाम, बाबुळगाव, फलेगाव, देवळी, कोल्हापूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊससोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये जर बघितलं, वर्धा जिल्ह्यामध्ये तर वर्धा तसा हा जो काही परिसर आहे सावरगाव, वर्धा, तुळजापूर, सेलू, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता सोबत गारपीट बघायला मिळू शकते. उत्तर भागात देखील ढगाळ वातावरण जास्त राहील. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, कारंजा सर्वत्र ढगाळ वातावरण, अवकाळी पावसाची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात ढगाळ वातावरण, अवकाळी पाऊस, गारपीट होण्याची शक्यता आहे. जोर थोडा या ठिकाणी जास्त राहील. बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खांडेश्वर या परिसरामध्ये जोर थोडा जास्त आहे. या ठिकाणी भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदगाव, मोझरी, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा थडी, मोर्शी या परिसरामध्ये. अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता. मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा तसे हिरवाखेड आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये आपल्याला भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो अकोलामध्ये आणि आसपास. वाशिम जिल्ह्याकडे जर बघितलं तर वाशिम जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. मात्र रिठाड, रिसोद हा जो काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत पाऊस राहील. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त आहे. ढगाळ वातावरण असून भाग बदलत पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, चिखली, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद ढगाळ वातावरण जास्त आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. भाग बदलत पाऊस राहील बुलढाणामध्ये. आणि खानदेशात जर बघितलं, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मात्र अवकाळी पावसाची शक्यता कमी आहे. मात्र काही ठिकाणी भाग बदलत पाऊस जळगाव, धुळे, नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमी आहे. इकडे नाशिककडे जर बघितलं, नाशिककडे ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे, मात्र काही ठिकाणी होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमी आहे. ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही. ढगाळ वातावरण जास्त राहील. कोल्हापूरकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. किनारपट्टीला या ठिकाणी सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसंच मुंबई, रायगड या ठिकाणी बघितलं तर पावसाची शक्यता कमी आहे. ढगाळ वातावरण राहील. तसंच पालघरकडे, ठाणे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमीच आहे. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे जर बघितलं तर मराठवाड्याकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. धाराशिवमध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे. लातूरकडे ढगाळ वातावरण राहील. पाऊस बघायला मिळू शकतो लातूरमध्ये. मात्र लातूर आणि परभणी, नांदेड वाघाळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळाच्या बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये जर बघितलं, हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत पावसाची शक्यता हिंगोली आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते हिंगोलीमध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.